नायलॉन मांजाचा येवला शहरात अजूनही सर्रासपणे वापर होताना दिसत असून शहरातील राणा प्रताप पुतळा परिसरामध्ये नायलॉन मांजा एका जंगली कबुतराच्या गळ्याभोवती तसेच पंखाभोवती अडकल्याचं अरविंद सावंत या नागरिकाला दिसताच त्याने त्वरित धाव घेत या जंगली कबुतराच्या गळ्यातील व पंखातील मांजा काढून त्याला जीवनदान दिले. अडकलेला मांजा काढताच जंगली कबुतराने आपल्या अधिवासात उंच भरारी घेतली.
रस्त्याने चाललं होतं तर पाहिलं, राणा प्रताप पुतळ्यापाशी जंगली कबूतरच्या पिसाला पंखाला नायलॉन दोऱ्याचं फडफड करीत होता, तर आम्ही तो काढला, तर त्याला जीवदान दिलं.
आज या ठिकाणी एक जंगली कबूतर, त्या कबुतराच्या पंखामध्ये नायलॉन मांजा अडकलेला होता. आमचे मित्र सामाजिक कार्यकर्ते श्री अरविंदभाई सावंत हे या ठिकाणून जात असताना त्यांना ते सदर दृश्य दिसलं व त्यांनी त्वरित त्या कबुतरास हाताळले व त्याचं ते पंखामध्ये जो नायलॉन मांजा अडकलेला होता तो त्यांनी तो नायलॉन मांजा सोडवला व त्या कबुतरास मोकळं केलं. जर ते थोडंसं उशीर झाला असता तर त्या कबुतराचे पंख छाटला गेला असता व ते कबूतर आज मरून गेलं असतं. त्यांनी जे धाडस केलं व ते कबुतराला जीवदान दिलं त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो व सर्व येवल्यातील नागरिकांना विनंती करतो का आपण पण थोडंसं लक्ष देऊन नायलॉन मांजा वापरू नये व या मुख्य जनावरांना व प्राण्यांचं रक्षण होईल अशी आपल्याला सर्वांना विनंती करतो.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही. मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.